पालिका, सरकार, विधिमंडळ, उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट या ठिकाणी मागणी ही कराच्या बाबतीत फेरविचार करून जनतेला दिलासा मिळावा अशी होती. तीच मागणी आजही या जनतेची कायम आहे, कारण 1800 कोटी रुपयापर्यंत थकबाकी होते आणि लोक कर भरायला प्रतिसाद देत नाहीत, हे त्याचंच लक्षण आहे. त्याच्यामध्ये सर्वसामान्य रहिवासी आहेत, व्यापारी बंधू भगिनी आहेत, अगदी तळोजा MIDC असेल, पनवेल इंडस्ट्रियल इस्टेट असेल, जव्हार कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट असेल, या ठिकाणचा उद्योजक आहे, या साऱ्यांचंच म्हणणं आहे की ही कर आकारणी अन्याय्य आहे आणि या कर आकारणीमध्ये आम्हाला दिलासा मिळावा. पण या ठिकाणी मात्र आमदार प्रशांत ठाकूर असतील, आमदार विक्रांत पाटील असतील किंवा अन्य मंडळी असतील, एकनाथ शिंदे साहेबांचे सहकारी असतील, हे प्रत्यक्षात करामध्ये जनतेला कुठलीही सूट न मिळवून देता उलटा 90% जो कुणी पहिल्या 15 दिवसात भरेल त्याला 90%, नंतर 75%, नंतर 50%, नंतर 25% अशी जुलै ते सप्टेंबरपर्यंतची जी आकारणी आहे त्याच्यामध्ये मूळ कर रचनेत कुठेही कुणालाही सवलत न मिळता जो दंडव्याज लावला शास्ती या नावानं, त्या शास्तीमध्ये 90% पासून ते 25% सूट. म्हणजे कर जो जनतेला मान्य नाही म्हणून जनता कर भरणा करत नाही, तो पूर्ण कर भरा आणि त्याच्यावर किमान 10% व्याज भरा, असा हा जनतेविरुद्ध काम करून पुन्हा त्याचं श्रेय घेण्याचा धंदा करतायत. जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्नही साधी मंडळी करतायत. या बाबतीत आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की आम्ही निवडणुकीपूर्वी जो जाहीरनामा दिला होता, निवडणुकीनंतर आम्ही विविध महापालिकेच्या सभागृहात, विधान परिषदेत, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात जी मागणी करतो त्या मागणीशी आम्ही ठाम आहोत. आणि महाविकास आघाडी म्हणून आमचं धोरण कायम आहे की जनतेनं आम्हाला सहकार्य करावं, या फसव्या घोषणेला बळी न पडता कर भरणा करू नये. आम्ही तुम्हाला मूळ कर रचनेमध्ये या ठिकाणी दिलासा मिळवून देऊ, हे आश्वासन आजही आम्ही कायम देतो. आणि प्रशांत ठाकूर आणि त्यांचे जे सहकारी जनतेची दिशाभूल करून जनतेला मान्य नसलेला कर पूर्ण भरा आणि त्याच्यावर 10%, किमान 10% शास्ती भरा, व्याज भरा असं जे आवाहन करतायत आणि त्यासाठी जे श्रेयवादाची लढाई करतायत त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील जनतेला आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की आपण गेले 4 वर्ष या विषयावर अतिशय ठाम भूमिका घेतलेली आहे. निवडणुका उशिरात उशिरा ऑक्टोबरपर्यंत होत आहेत. आपण निवडणुकांपर्यंत आणि निवडणुकांनंतर 2-3 महिन्यामध्ये या बाबतीत आम्ही निश्चितपणानं आपल्याला आपण संधी दिली तर दिलासा मिळवून देऊ हा विश्वास या ठिकाणी जाहीरपणानं आपल्या माध्यमातून द्यायला मागतोय. आपण या ठिकाणी जी दिशाभूल जनतेची केली जाते त्या बाबतीत पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांची या ठिकाणी जनजागृती करावी, त्यांना वस्तुस्थितीची कल्पना द्यावी, अशा पद्धतीचं आवाहन, अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो आणि आपण आम्हाला या बाबतीत सहकार्य करावं अशा पद्धतीची विनंती करून पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील सर्वसामान्य रहिवासी, व्यापारी आणि उद्योजकांना या बाबतीत आपल्या माध्यमातून, आपल्या प्रतिष्ठित अशा प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सहकार्य करावं ही विनंती आपल्याला.